नंतर सभेच्या शेवटी येताना महसूल विभागामार्फत देखील याच्या काही जबाबदाऱ्या पार पडल्या असतात, पार पाडल्या जातात. हे संपूर्ण जे सोहळ्याचं नियोजन आहे त्याचे समन्वय साधणे, त्याचे एकत्रित आदेश तयार करणे हे महसूल विभागामार्फत केलं जात आहे. सभेच्या ज्या काही परवानगी आहेत आर्किओलॉजीकडं, सेंट्रल आर्किओलॉजीकडं, जसं माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी साहेबांनी सांगितलं की प्लॅन ए आणि प्लॅन बी हे दोन्ही तयार करून त्याच्या स्केचेससह ते वरती दिल्लीला पाठवण्यासाठी वरती पाठवण्यात आलेले आहेत. संबंधित सर्व परवानग्या, हेलिकॉप्टरची परवानगी, सभेची परवानगी याचा सर्व पत्रव्यवहार यापूर्वी करण्यात आलेला आहे. आपल्याला मागे जसं सांगितलं तसं दत्त मंदिर या ठिकाणी आपण मध्यवर्ती नियंत्रण कक्ष उभारण्यास सुरुवात केलेली आहे. त्या ठिकाणी सर्व विभागांचे कर्मचाऱ्यांच्या तीन दिवसासाठी चोवीस तास नेमणुका केल्या जातील. त्याचे एकत्रित आदेश हे महसूल विभागामार्फत निर्गमित केले जातील. तशा याद्या देखील आम्ही सर्व विभागातून मागण्या केलेल्या आहेत. त्याच्याबरोबरच महत्त्वाचे जे काही दोन तीन उत्सव असतात, जी पालखी खालून वरती जाते, शिवाई देवीच्या इथं पूजा केली जाते आणि त्याच्यानंतर वरती जन्मसोहळा जो प्रत्यक्ष पाळणा गीत असतं त्याची आम्ही मराठा सेवा संघाच्या मदतीनं त्याच्या नियोजनात देखील मदत करत असतो. आणि या सर्व समन्वयाबरोबरच एक या ठिकाणी मी आवाहन करू इच्छितो की केवळ प्रशासन, तुम्ही, आम्ही याबरोबरच येणाऱ्या शिवभक्तांची सेवा ही शिवाजी महाराजांची सेवा असं मानून जर कोणाला पुढे येऊन जे व्हॉलंटियर्स आहेत, विविध सामाजिक संघटना आहेत, वेगवेगळे आपल्या तालुक्यात असणारे, त्यांना देखील या ठिकाणी काय करण्याची, आपल्या तालुक्यातलेच नाहीत, मला बाहेरच्या तालुक्यातनं जिल्ह्यातनं देखील असे फोन येतात की आम्हाला काहीतरी करण्याची इच्छा आहे, आम्हाला काहीतरी काम द्या. तर मी या सभेच्या निमित्तानं त्यांच्यापर्यंत देखील हे आवाहन करू इच्छितो की असं जर आपल्याला काही सेवा म्हणून काम करायचं असेल, आपलं एक्सपर्टाईज असेल, कोणी स्वच्छता करणारे असतील, कोणी व्हॉलंटियर म्हणून लोकांना मार्गदर्शन करायला आहे, काही अल्पोपहार देणारे असतील, तर त्यांनी जरूर मध्यवर्ती कक्ष म्हणून आमच्याकडं संपर्क साधावा. आपली जी काही संघटना संस्था असेल ती काय मदत करू शकते, मग काही जण पोलिसांबरोबर करतील, काही वन विभागाबरोबर करतील, काही आपत्ती व्यवस्थापन बरोबर, असे वेगवेगळे आपल्याला जेवढे लोक येतील तेवढे मदतीचे हात हवेच आहेत. त्यामुळे या ठिकाणी मी हे पण आवाहन करतो की अशा सामाजिक संस्था, संघटना, एन जी ओ यांनी देखील तहसील कार्यालयाकडं तसं संपर्क साधावा आणि त्याची माहिती, आपली सेवा या महान कार्यासाठी उपलब्ध करून द्यावी. आपल्याला माहिती आहे, मागील वर्षापासून पर्यटन विभागामार्फत हिंदवी स्वराज्य महोत्सव देखील साजरा केला जातोय. त्याच निमित्तानं या ठिकाणी जिल्हा पर्यटन विभागाच्या माननीय उपसंचालिका माननीय क्षमा पवार मॅडम आलेले आहेत. हिंदवी स्वराज्य महोत्सव मागील वर्षी झाला, याही वर्षी मोठी जय्यत तयारी त्याची करण्यात येणार आहे. त्या दृष्टीनं त्याच्यामध्ये काय काय इव्हेंट घेतले जाणार आहेत, त्याच्यामध्ये कोणतं कोणतं पर्यटकांना आकर्षक ही गोष्टी करण्यात येणार आहेत, त्याची माहिती मॅडमनी द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.